नमस्कार, Sanjivaniचे स्वयंपाकघर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भोगी स्पेशल बाजरीची भाकरी.
प्रथम आपल्याला जेवढं पिठाची भाकरी करायची तेवढं पीठ असं मळून घ्यायचं. एका भाकरीपुरतंच पीठ आई मळतीये, तुम्ही हवं तर पूर्ण पीठ एकदा मळून घेऊ शकता गव्हाच्या पोळीसारखं. आता बघा, एकजीव केल्यानंतर त्याला किती छान असं पूर्ण नरम करून घ्यायचा, गोळा मळून घ्यायचं चांगलं. आता त्याला गोल करून हाताला पाणी लावून असं दोन्ही हातांनी त्याला गोल उंडा करून घेतला की आपली भाकर गोल होण्यासाठी मदत होते. खाली थोडंसं असं हे करून खाली थोडंसं पीठ टाकायचं आणि आई आता त्यावर तीळ टाकणार, कारण आज भोगी आहे. भोगीला संक्रांतीला तिळाचं महत्त्व असतं छान. आपण भाजीत पाण्यात वगैरे तीळ टाकतोच, तसं भाकरीला खाली तीळ टाकले तर थोडीशी थापून घेतली की आपण वरतून पण तीळ लावायचे, मग भाकरीला असं छान तिळाचा स्वाद लागतो थोडासा. तर अशी छानशी थापून घेतली भाकर की भाकर जाणार तव्यावर. मस्त चुलीवर तवा तापलेला आहे, वरतून पाणी लावायचं, कारण पाणी लावलं तर आपल्या भाकरीला मस्त पापुद्रा येण्यासाठी मदत होते आणि भाकर छान अशी भाजली जाते. आता खालच्या साईडने भाजली भाकर, आईने भाकर उलटून टाकली. बघा कशी किती छान तीळ दिसताय भाकरीला. आता भाकर पूर्णपणे भाजली खालच्या साईडने, त्यामुळे आई आता चुलीमधनं विस्तव काढणार आहे भाकर वरच्या साईडने भाजण्यासाठी. हा विस्तव काढताना चूल विझली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यावी लागते. जी आपण पहिले भाकर तव्यावर जशी टाकतो, आता ही आईने भाकर टाकली तर ही खालची साईड जी आहे ती पूर्णपणे एकदा ती आपल्याला विस्तवावर भाजायची असते आणि जी वरची साईड आहे ती चुलीवर भाजून घेतली, तव्यावर भाजून घेतली जाते. आईने या भाकरीला पण पाणी लावलं आणि आपली पहिली भाकर खाली विस्तवावर भाजत आहे. ही भाकर जी असते ती पोळीसारखी पूर्ण भाजून घ्यायची नसते, दोन्ही साईडनी भाकर ही विस्तवावर भाजायची असते एका साईडने. बघा आपली भाकर कशी छान तयार झाली आहे.
प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. मी आता असेच नवनवीन व्हिडिओ टाकत राहणार.